हे बघ, वरती ढग आले सगळे. आई शपथ.
तर आपली एक मनातून खूप इच्छा असते की आपल्याला सोशली जे मित्र भेटलेले असतात, जे की गेममधून असू दे किंवा फेसबुक किंवा इंस्टाग्राममधून असू दे, तर त्यांना कधीतरी भेटावं किंवा त्यांच्यासोबत फिरायला जावं. तर आजचा प्रवास आपला अशाच भावांसोबत आहे आपल्या पुरंदरच्या स्वर्गामध्ये. तर चला, क्षणाचाही विलंब न करता आपण प्रवासाला सुरुवात करूया. तर सकाळी 9 वाजता वारजेवरून आपल्या रूमवरून निघालो आपण तेजस कदमला घ्यायला. तर सिंहगड रोडला इथं गाडी वगैरे पार्क करून 5 मिनिटं आपण त्याची वाट बघितली. त्याच्यानंतर तो आल्यानंतर त्याला घेऊन आपण सरळ निघालो पुढच्या मार्गाला. आता पुढचा हा मित्र नावाप्रमाणे एकदम इनोसंट,
काय बोलते पब्लिक?
नाव राम.
मग काय?
तर इथे ॲमेनारामध्ये आपण थोडा वेळ थांबलो. इथं आपले सगळे मित्र एकत्र झालो आणि डेडपूल मूवी बघून आपण निघालो आपल्या पुढच्या मार्गाला, ते म्हणजे दिवे घाट.
बता दे तू किस ओर चला है तू, क्या पाया नहीं तूने, क्या ढूंढ रहा है तू।
आता आपण आलोय सासवडच्या प्रसिद्ध असलेल्या अस्मिता वडेवाल्यामध्ये.
वडापाव खाऊन फक्त टेस्ट सांगा कशी. भारी होता वडापाव. तुला आवडला का रे?
आता आपण चाललोय पुरंदरच्या अशा ऐतिहासिक आणि प्रसिद्ध मंदिराकडे, जिथे श्रीकृष्णाने बनवलेला कऱ्हा नदीचा आणि चांबळी नदीचा संगम होतो.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला, तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा।
नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा.
आता वेळ आली होती घरी जायची, म्हणजेच आपल्या जेजुरीला जायची. तर तिथून आपण जेवून वगैरे निघालो कडेपठारच्या दिशेने. कडेपठार म्हणजे खंडोबा देवाच्या अवताराचे मूलस्थान. तर निसर्गाचा आस्वाद घेत आपण सरळ निघूयात आपण कडेपठारच्या दिशेने.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
देवाचा झेंडा
वळखला दुरून,
मोतियाने द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
तर आदित्य भाऊ आणि त्यांचा फोटो काढताना आपला राम एकदम कडकवाला फोटोग्राफर, फोन पण एकदम कत्ता आपला नथिंगचा फोन.
सगळ्यांचे जॅकेट संभाळणार
सगळ्यांचा जॅकेट सांभाळणार आपला कपाट म्हणजे तेजस कदम.
आता माघारी परतताना रिमझिम पाऊस चालू झाला आणि वातावरणाचा रंगच बदलला. असलं भारी वातावरण झालं होतं की ज्याच्या शब्दात वर्णन करता नाही येणार.
ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती.
तर असा हा अविस्मरणीय प्रवास आपल्या भावांसोबत एकदम मजेदारपणे पार पडला. तर अशाच अनेक प्रवासांमध्ये आपण एकमेकांना भेटणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण
पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.